Hallelujah, praise the Lord. येणारा नवीन महिना मे महिना तुमच्यासाठी आशीर्वादाचा जावो आणि त्यासाठी देवाने एक आशीर्वादाचं वचन दिलेलं आहे, ते आपण वाचूया. यशयाचं पुस्तक पस्तीसावा अध्याय आणि पहिलं वचन. अरण्य व वृक्षभूमी ही हर्षतील, वाळवंट उल्हासेल व कमलाप्रमाणे फुलेल. आणि वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि प्रियांनो, जरी आतापर्यंत ह्या एप्रिल महिन्यात, मार्च महिन्यात, फेब्रुवारी महिन्यात, जानेवारी महिन्यात किंवा मागील वर्षभरात जरी तुम्ही वाळवंटाचा अनुभव घेतलेला असेल, शुष्क अरण्याचा अनुभव घेतलेला असेल, वृक्ष भूमीचा अनुभव घेतलेला असेल, पण ह्या महिन्यात ह्या आशीर्वादाचं वचन आलेलं आहे की ह्या महिन्यात तुमचं जीवन आनंदित होणार आहे. तुम्हाला तुमच्या दुःखापासून, तुमच्या कष्टापासून, तुमच्या समस्येपासून सुटका मिळणार आहे. हा महिना हा महिना विसाव्याचा महिना तुमच्यासाठी असणार आहे. हा महिना तुमच्यासाठी सुटकेचा महिना असणार आहे. प्रियांनो, उल्हासित ते दिलेला आहे, अरण्य व वृक्षभूमी उल्हासेल. कसं काय उल्हासणार? अरण्य वृक्षभूमी जिथं पाण्याचा थेंब नाही, जिथं काही उत्पत्ती नाही, जिथं काही हिरवेगारपणा नाही, सर्व शुष्क आहे, वृक्ष आहे, ते कसं काय उल्हासेल? मला प्रश्न पडला. देवा तुम्हाला आशीर्वादाचं वचन दिलेलं आहे ह्या मे महिन्यासाठी की अरण्य व वृक्ष वृक्ष भूमी उल्हासेल, पण हे कसं काय घडून येईल? आणि जेव्हा मी देवाला हे प्रश्न विचारला की हे कसं काय घडून येईल, देवाने मला दाखवलं यहेज्केल सदतीसावा अध्याय आणि त्यातील काही वचन आपण वाचूया. यहेज्केल सदतीसावा अध्याय, हे कसं काय घडून येईल? हालेलुया. यहेज्केल सदतीसावा अध्याय. आणि परमेश्वराचा वर वरदहस्त माझ्यावर आला आणि परमेश्वराच्या आत्म्याची स्फूर्ती होऊन त्याने मला उचलले व खोऱ्यात नेऊन ठेवले. तिथे सर्व अस्थिच अस्थि होत्या. आणि त्यांनी त्याला मला चौकडून फिरवले, तो पहा त्या जमिनीवर पुष्कळ अस्थि होत्या. आणि पुढचं महत्वाचं वचन वाचूया की चौथं वचन. तेव्हा तो मला म्हणाला, या अस्थींविषयी संदेश देऊन त्यांना सांग की शुष्क अस्थींनो, परमेश्वराचे वचन ऐका. हालेलुया. आणि परमेश्वराचे वचन ऐका. प्रभू परमेश्वर या अस्थीस म्हणतो, पहा मी तुम्हास श्वास घालितो म्हणजे तुम्ही सजीव व्हाल. मी तुम्हास स्नायू घालीन, तुम्हाला त्यावर आच्छादेन, आणि वगैरे वगैरे. आणि पुढचे बरेचसे वचन आहेत. आणि मला तुम्हाला सांगू द्या की हा महिना जरी तुम्ही अरण्य अवस्थेचा अनुभव घेत असाल, शुष्कतेचा अनुभव घेत असाल, वृक्षभूमीचा अनुभव घेत असाल, वाळवंटाचा अनुभव तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला येत असेल, पण ह्या महिन्यासाठी हे आशीर्वादाचं वचन आहे की तुम्ही हर्ष कराल, तुम्ही आनंदोत्सव कराल, तुम्ही कमळाप्रमाणे फुलाल. पण हे कधी घडून येईल? हे कधी घडून येईल? जेव्हा तुम्ही देवाचं वचन ऐकाल आणि त्याप्रमाणे आपलं जीवन जगाल. असंच काही घडून येत नसतं प्रियांनो, असंच काही घडून येत नसतं. असंच शुष्क भूमी, वृक्षभूमी हर्ष करू शकत नाहीत प्रियांनो. असं शुष्क तुमचं जीवन, तुमचं शापाने भरलेलं, पापाने भरलेलं जीवन असंच आनंदात बदलणार नाही प्रियांनो. असंच समस्येने भरलेलं तुमचं जीवन, असंच बदलामध्ये असलेलं तुमचं जीवन असंच त्यातून तुम्हाला सुटका मिळणार नाही प्रियांनो. तुम्हाला त्यासाठी देवाचं वचन ऐकावं लागेल, देवाचं वचन पाळावं लागेल आणि देवाच्या वचनानुसार जीवन जगावं लागेल. हालेलुया. शुष्क अस्थिंनो, तुम्ही परमेश्वराचं वचन ऐका म्हणजे तुम्ही सजीव व्हाल. हालेलुया. आणि भरपूर बरेचसे शुष्क अस्थी होत्या आणि जेव्हा यहेज्केल संदेष्टाने परमेश्वराच्या आत्म्याच्या प्रेरणेने त्यांना संदेश दिला, हे पण महत्वाचं आहे, पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने. कारण की पहिलं वचन म्हणलेलं आहे यहेज्केल सदतीस एक मध्ये, परमेश्वराचा वरद हस्त मजवर आला आणि परमेश्वराच्या आत्म्याची स्फूर्ती होऊन त्याने मला उचलले व खोऱ्यात नेऊन ठेवले. तिथं सर्व अस्थिच अस्थी होत्या. देवाचं वचन हे पवित्र आत्म्याच्या प्रेरणेशिवाय, मार्गदर्शनाशिवाय, अभिषेकाशिवाय येऊ शकत नाही प्रियांनो. हालेलुया. असंच कोणी संदेश सांगू शकत नाही. देवाच्या आत्म्याची जेव्हा प्रेरणा होते, मार्गदर्शन होते, देवाच्या आत्म्याची स्फूर्ती होते, तेव्हा एखादं वचन आपल्याला प्राप्त होतं, मला प्राप्त होतं. आणि तेच वचन घेऊन मी आज तुमच्याकडे आलेलो आहे की अरण्य वृक्षभूमी ही हर्षितील. आणि ह्या महिन्याभरामध्ये फार मोठ्या संकटातून मी गेलोय, मोठ्या अपघातातून मी बचावलोय, मोठ्या दुर्घटनेपासून मी बचावलोय. आणि प्रियांनो, मला तुम्हाला सांगू द्या की जरी मी शुष्क भूमीचा, वृक्षभूमीचा, अरण्याचा, वाळवंटाचा अनुभव घेतलेला आहे या महिन्यात, तरी देखील देवाचं वचन मला आलेलं आहे की हा जो महिना आहे मे महिना, त्यामध्ये तुम्ही कमळाप्रमाणे फुला. हालेलुया. याप्रमाणे तुम्ही हर्ष करा. आणि तेच एक वचन आहे, आणखी एक वचन वाचूया. पहिले शमुएल याचा पहिला अध्याय, त्यातील काही वचन आपण वाचूया. शमुएलाचे पहिले पत्र पहिला अध्याय आणि त्यातील काही वचन आपण वाचूया. एक शमुएल हे कधी घडून येईल ते आपण पाहत आहोत. नुसतंच तुम्हाला आशीर्वाद पाहिजे, पण आशीर्वादासाठी काही अटी आहेत, काही गोष्टीचं पालन करणं गरजेचं आहे, ते पण तुम्ही पाहिलं पाहिजे. पहिलं शमुवेल पहिला अध्याय आणि त्यातील काही वचनं वाचूया. पाचवं वचन, हन्नेस तो दुप्पट वाटा देई, कारण तिच्यावर त्याची प्रीती होती, परंतु परमेश्वराने तिची कूस बंद केली होती. इथे एक आपल्याला एक कुटुंब पाहायला मिळतं. हन्ना, हन्नाचा पती एल्काना आणि एक तिची सवत पनित्रा तिचं नाव आहे. आणि ह्या कुटुंबाशी ते पाहायला मिळतं. आणि त्यावेळेस दोन दोन बायका, तीन तीन बायका करण्याचा रिवाज होता. ठीक आहे, आताच्या काळात नाही. आणि कोण करत असेल तर ते चुकीचं आहे, देवाच्या वचनाच्या आज्ञेच्या विरोधात आहे. कारण की जी पत्नी तुम्हाला तरुणपणी प्राप्त झालेली आहे तीच त्याशीच तिच्याशीच एकनिष्ठ राहा, तिच्यातच तू आनंद कर, असं देवाचं वचन तुम्हाला सांगतं. ठीक आहे, तो विषय आपला नाही आहे. तर इथं आपल्याला पाहायला मिळतं की जी पनित्रा आहे तिची कूस वाहती झालेली आहे, पण जी हन्ना आहे तिची कूस परमेश्वराने बंद केलेली आहे. आणि पुढे जाऊन पाहतो आपण पुढच्या वचनात, परमेश्वराने तिची कूस बंद केली ही पाहून तिची सवत तिला मनस्वी चिडवी, जेणेकरून ती कुढत राही, कुढत राही. आणि इतकी कुढत असे, इतकी रडत असे, कधी कधी तिचे अश्रू वाहत असत, ती मनातल्या मनात दुःखाने ती रडत असे, प्रार्थना करत असे, पण तिचे शब्द तोंडाच्या बाहेर पडत नसत. आणि तिचा पती एल्काना तिला म्हणत असे की तू का रडतेस, तू अन्नपाणी का सोडले आहेस, तुझे हृदय खिन्न का, दहा पुत्रांपेक्षा तू मला प्रिय नाहीस का? आणि प्रियांनो, तिचा पती तिची समजूत घालत असे की तू का रडतेस, तू का खिन्न झाली आहेस, तू का अन्न पाणी त्यागला आहेस, तू का इतकी व्याकुळ झालेली आहेस, व्यथित झालेली आहेस, माझी तुझ्यावर